नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉकच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी मागील रेनको इंट्रोडक्शनच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पुढच्या काळामध्ये मी रेनकोच्या संदर्भातल्या काही स्ट्रॅटेजीज देखील आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण बँक निफ्टीमध्ये Renko Charts वापरून कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो त्याच्याबद्दलची एक सिम्पल स्ट्रॅटेजी मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो, रेनकोची ही स्ट्रॅटेजी वापरण्यासाठी आपल्याला fifteen minute time frame use करायची आहे आणि फिफ्टीन मिनिट टाइम फ्रेमवरती रेनकोचा जो ब्रिक आहे हा आपल्याला फिफ्टी घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी मी माझ्या धन ब्रोकिंगच्या अकाउंटला लॉग इन केलेलं आहे आणि या धन ब्रोकिंगच्या अकाउंटमध्येच आपण ट्रेडिंग व्ह्यूचा ॲक्सेस घेतोय आणि तिथे आपण Renko Charts आपण सेट करून घेऊया सर्वप्रथम. तर या ठिकाणी रेनको चार्ट्सवरती क्लिक करायचं आहे आपल्याला आणि रेनकोवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे मी पूर्वी ट्रॅडिशनल फिफ्टी वापरले त्यामुळे बाय डिफॉल्ट या ठिकाणी ट्रॅडिशनल फिफ्टी आलेला आहे. तर तुम्हाला देखील अशाच पद्धतीने फिफ्टीन मिनिट टाइम फ्रेमवरती रेनको ट्रॅडिशनल फिफ्टीवरती यायचं आहे. इथं जर का तुमच्याकडं बाय डिफॉल्ट एटीआर जर का तुम्हाला शो होत असेल तर या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता. जिथं ट्रॅडिशनल त्यावरती डबल क्लिक केल्यानंतर या पर्टिक्युलर ठिकाणी बॉक्स साईज असाइनमेंट मेथडवरती या ठिकाणी यायचं आहे. ट्रॅडिशनलवरतीच आपल्याला ट्रॅडिशनलचा सेट ठेवायचा आहे, प्लस बॉक्स साईजमध्ये फिफ्टी ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून हा रेनकोचा जो एक ब्रिक आहे हा फिफ्टी पॉईंटचा होईल आणि याचा इंटरव्हल फिफ्टीन असेल, म्हणजे प्रत्येक पंधरा मिनिटानंतर चेक केलं जाईल की फिफ्टी पॉईंटची अपसाईड किंवा डाऊनसाईडला मुवमेंट झालेला आहे का. जर का झाला असेल तरच या ठिकाणी एक ब्रिक प्लॉट होईल, अदरवाईज या ठिकाणी फ्रेश ब्रिक प्लॉट होणार नाही. तर आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, fifty traditional brick size plus thirty फोरचा आपल्याला या ठिकाणी ई एम ए वापरायचा आहे. तर या ठिकाणी ई एम ए देखील आपण सेट करूया. तर तो कशा पद्धतीने करणार तुम्ही, या ठिकाणी इंडिकेटर्समध्ये जाऊन मुव्हिंग ॲव्हरेज एक्सपोनेन्शियल आपण घेणार या ठिकाणी आणि त्याचा जो पॅरामीटर आहे तो या ठिकाणी आपल्याला थर्टी फोर करायचा आहे, लेंथमध्ये थर्टी फोर करायचा आहे. थोडंसं स्टाईलमध्ये जर आपण ते थोडा थिकनेस देखील वाढवून घेऊया आणि जस्ट या ठिकाणी आपल्याला ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर ही स्ट्रॅटेजी अतिशय सोपी मित्रांनो, आपल्याला बँक निफ्टीसाठी इंट्राडे ट्रेडिंग करण्यासाठी या स्ट्रॅटेजीचा वापर करता येईल. जेव्हा केव्हा रेनकोच्या ब्रिक्स या थर्टी फोर ॲव्हरेजच्या वरती असतील तेव्हा आपल्याला या ठिकाणी बुलिशचे बाईंगचे ट्रेड आयडेंटिफाय करायचे आहेत आणि जेव्हा रेनको ब्रिक्स हे थर्टी फोर ॲव्हरेजच्या खालती असतील तेव्हा आपल्याला या ठिकाणी शॉर्ट सेलिंगच्या अपॉर्च्युनिटी हुडकायची आहे. मग आता एक्झॅक्टली एंट्री कुठे घ्यायची आणि स्टॉपलॉस काय असेल आणि टार्गेट काय असेल, तर एंट्री आपल्याला या ठिकाणी एक तर क्लिअरली जेव्हा थर्टी फोरच्या वरती रेनको ब्रिक्स सुरुवात व्हायला लागतील तेव्हा आपण या ठिकाणी डायरेक्टली बाईंग देखील करू शकतो. परंतु जर का तुम्हाला प्रिसाइज एंट्री जर का हवी असेल तर तुम्ही हे जे रिसेंट स्विंग हाईज असतील जे थर्टी फोर ॲव्हरेजच्या वरती बनलेले आहेत, तर तिथे तुम्ही या ठिकाणी हॉरिझॉन्टल ब्रेकआउट तुम्ही ट्रेड करू शकता. आता जर का या ठिकाणी जर का बघितलं तर हा रिसेंट स्विंग हाय होता, तर या स्विंग हायला जर का आपण या ठिकाणी जर का हॉरिझॉन्टल एक लाईन ड्रॉ जर का केली तर त्या ब्रेकआउटला आपण या ठिकाणी ट्रेड घेऊ शकतो. तर आता या ठिकाणी पहा, हा जो रिसेंट सिग्नल आलेला होता या ठिकाणी मी एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केलेली आहे. तर साधारणपणे फिफ्टी थाउजंड टू हंड्रेडच्या आसपासची ही लेवल आहे, पन्नास हजार दोनशेच्या आसपासची. तर जेव्हा या पन्नास हजार दोनशेला वरच्या साईडला ब्रेकआउट मिळेल त्यावेळी आपण या ठिकाणी हाय बाईंगचा ट्रेड या ठिकाणी घेऊ शकलो असतो. आता याला थोडंसं आपल्याला क्लिअर कळावं की जेणेकरून गॅप अप्स आणि गॅप डाऊन्समध्ये देखील काही ट्रेड आपले मिस होऊ शकतात, तर तो पर्टिक्युलर सीन आपला अवॉइड होण्यासाठी आपण काय करूया, ड्युएल चार्ट्स वापरूया. म्हणजे रेनको चार्ट सोबत आपण कॅन्डलस्टिक चार्ट देखील या ठिकाणी आपण जोडूया. तर या ठिकाणी मी आणखी एक लेआउट ओपन करतो. या ठिकाणी ड्युएल चार्ट्स बघूया आणि इथं आपण रेग्युलर कॅन्डलस्टिक्स वापरूया की जेणेकरून आपल्याला एक्झॅक्टली अंदाज येईल. तर आता हा हा जो सिग्नल आलेला होता हा कालच्या दिवशी आलेला होता, म्हणजे साधारणपणे सोळा ऑगस्टला साडे अकरा नंतर या ठिकाणी तुम्हाला ही एंट्री या ठिकाणी मिळालेली होती. जर का आपण या ठिकाणी रेग्युलर कॅन्डलस्टिक्समध्ये जर का बघितलं तर आपल्याला या ठिकाणी आपली ही एंट्री इथं बनत होती आणि त्याचा जो स्विंग हाय जो होता, हा जो आपल्याला या ठिकाणी स्विंग हाय बनलेला आहे, तर हा स्विंग हाय कधी बनलेला होता, कालच्याच दिवशी सकाळी साडेनऊ नंतर ज्या ज्या जेव्हा या ठिकाणी रेड ब्रिक्स ज्या फॉर्म व्हायला सुरुवात झालेली होती त्यावेळेस आपल्याला हा स्विंग हाय मिळाला होता. म्हणजे एकदा का थर्टी फोर ई एम एच्या वरती स्विंग हाय मिळाला तर या ठिकाणी आपण हॉरिझॉन्टल लाईन मार्किंग करून घेऊ शकतो. आणि जेव्हा या पर्टिक्युलर थर्टी फोरच्या वरती रेनकोची मुवमेंट येईल, म्हणजे प्राइस मुवमेंट येईल, रेनको ब्रिक्स प्लॉट व्हायला सुरुवात होतील, तर या पर्टिक्युलर स्विंग हायच्या वरती आपण या ठिकाणी बाईंगची एंट्री घेऊ शकतो. एकदम क्रिस्टल क्लिअर आहे, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन असता कामा नये. आणि ज्यावेळेस आपण या ठिकाणी बाईंगची एंट्री घेतो, म्हणजे समजा या ठिकाणी पन्नास हजार दोनशेला तुम्ही बाईंगची एंट्री घेतली तर या ठिकाणी तुम्हाला फक्त हंड्रेड पॉईंट खालच्या साईडला स्टॉप लॉस कन्सिडर करायचा आहे. हंड्रेड पॉईंटचा स्टॉप लॉस आणि वरच्या साईडला टू हंड्रेड पॉईंटचं टार्गेट तुम्ही या ठिकाणी कन्सिडर करू शकता. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी या पर्टिक्युलर स्ट्रॅटेजीला सिम्प्लिफाईड पद्धतीनं बघू शकतो, अनालाइज करू शकतो. तर आता या ठिकाणी आपण एंट्री जी घेतली होती पन्नास दोनशेला, तर आपण या ठिकाणी काही रिसेंटचे जे ट्रेड्स आहेत जे रेनकोच्या पद्धतीने मी या ठिकाणी तुम्हाला राईट डाऊन करून दाखवतो की प्रॉपरली तुम्हाला देखील तशाच पद्धतीने तुम्ही मागील काही दिवसांचे साधारणपणे तुम्ही महिना दोन महिन्याचे देखील तुम्ही बॅक डेटा टेस्ट करू शकता. आणि एकदा का तुम्हाला या स्ट्रॅटेजीवरती कॉन्फिडन्स आला तर तुम्ही या ठिकाणी सिंगल लॉटने ट्रेड देखील तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी आपण पहिला ट्रेड आपण राईट डाऊन करूया. एंट्री आपली या ठिकाणी होती फिफ्टी थाउजंड टू वन झिरोला आणि आपलं जे एक्झिट झालेलं आहे ते झालेलं आहे या ठिकाणी fifty thousand four one zero, म्हणजे दोनशे पॉईंट वरती. तर या ठिकाणी डिफरन्स आपल्या टू हंड्रेड पॉईंटचा आलेला आहे आणि हा ट्रेड प्रॉफिटचा होता, त्यामुळे या ठिकाणी आपण या ठिकाणी ग्रीन मार्किंग करून घेऊ शकतो.
तर कालच्या दिवशी एक्झॅक्टली बघूयात की कितीपर्यंत मोमेंट आलेला आहे. तर साधारणपणे पन्नास हजार सहाशे दहापर्यंत वरच्या साईडला मोमेंटम आलेला आहे, म्हणजे आपल्या एंट्रीपासून चारशे पॉईंट तो वरती गेलेला आहे. तर तुमच्याकडे जर का ट्रेलिंग करण्याचा टेक्निक असेल तर तुम्ही स्मॉलर टाइम फ्रेमवरती म्हणजे तीन मिनिटावरती सुपर ट्रेंड वापरू शकता आणि तो ट्रेल देखील करू शकता. असं नाही की केवळ तुम्ही दोनशे पॉईंटच मिळ घेतले पाहिजे. जर का प्रॉपर मार्केटमध्ये मोमेंटम असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मॅक्झिमम पॉईंट्स देखील ग्रॅब करू शकता, परंतु रिस्क जी आहे ही केवळ आपल्याला हंड्रेड पॉईंटचीच रिस्क या ठिकाणी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही सिम्पल ट्रेडिंग स्ट्रॅटेजी आहे. तर हा पहिला ट्रेड आपण या ठिकाणी बघितला. आता आपण पूर्वीचे पण काही ट्रेड्स बघूया की कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला रेनकोने सिग्नल दिलेले होते. आता या ठिकाणी पहा, हा जो फॉल आलेला आहे तर या ठिकाणी आपण या पर्टिक्युलर स्विंग लोच्या ब्रेकडाऊनला आपण या ठिकाणी शॉर्ट सेलिंगचा ट्रेड घेऊ शकलो असतो. जर का आपण या ठिकाणी एक हॉरिझॉन्टल लाईन मार्किंग करून घेतली, या ठिकाणी आपण एक हॉरिझॉन्टल लाईन मार्क करून घेऊया आणि जेव्हा या ठिकाणी रेनको ब्रिक्स या थर्टी फोर ॲव्हरेजच्या खालती प्लॉट व्हायला सुरुवात झालेली आहे तर या ठिकाणी आपण शॉर्ट सेलिंगची देखील संधी घेऊ शकलो असतो, शॉर्ट सेलिंगचा ट्रेड घेऊ शकलो असतो. फक्त आपल्याला एक बघणं गरजेचं आहे की त्या ठिकाणी कुठला गॅप डाऊन झालेला नव्हता, तर त्यासाठी या ठिकाणी आपला कॅन्डलस्टिक्स देखील ओपन केलेला आहे. तर या ठिकाणी पहा, रेनको ब्रिक्सवरती एक्झॅक्टली बघूया की हा तेरा ऑगस्टला दुपारी साडेबाराला सिग्नल आलेला होता, ब्रेकडाऊन मिळालेला होता. तर तेरा ऑगस्टला बघा या ठिकाणी बरोबर साडेबाराला या ठिकाणी तुम्हाला हा ट्रेड घेता येऊ शकला असता. आणि तुमची जी या ठिकाणी सेलची एंट्री जी झालेली आहे ती पन्नास हजार दोनशेला झालेली आहे. आणि त्या पॉईंटपासून जर का बघितलं तर तो मजबूत खाली गेलेला आहे, एकोणपन्नास हजार आठशेपर्यंत तो खालती गेलेला आहे. म्हणजे पन्नास हजार दोनशेला शॉर्ट सेलिंग एंट्री आहे आणि त्या पॉईंटपासून तो एकोणपन्नास हजार आठशेपर्यंत खाली घसरलेला आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी देखील चारशे पॉईंट आरामात तुम्हाला या ठिकाणी मिळाले असते. मग परंतु आपण आपल्या स्ट्रॅटेजीच्या प्रमाणे आपण जरी मेकॅनिकली जरी आपण या ठिकाणी टार्गेट्स घेतले असते, टू हंड्रेड पॉईंट्स जरी म्हटलं तरी आरामात या ठिकाणी आपलं टार्गेट अचीव झालं असतं. तर ते देखील आपण या ठिकाणी मार्किंग करून घेऊया. आपली एंट्री होती शॉर्ट सेलिंगची एंट्री होती म्हणून या ठिकाणी एंट्री आणि एक्झिटच दिलेले आहे, डिफरन्स आपण कॅल्क्युलेट करूया. आणि जर का लॉस जर का झाला तर त्याला आपण रेडनी मार्किंग करू शकतो. तर तुम्ही देखील अशा पण सिम्पल एक तुमची एक्सेल शीट बनवू शकता ज्यामध्ये प्रॉपरली तुम्ही लिहू शकता कुठे एंट्री कुठे एक्झिट आहे. तर ही जी एंट्री होती ही पन्नास हजार दोनशेच्या आसपास होती आणि आपण सिस्टीमप्रमाणे जर का म्हटलं तर आपण या ठिकाणी दोनशे पॉईंट्सच आपण या ठिकाणी घेऊ शकतो. फक्त आता या ठिकाणी हे मायनस टू हंड्रेड आलेला आहे, परंतु हा ट्रेड प्रॉफिटेबलचा होता कारण की शॉर्ट सेलिंगचा ट्रेड होता, त्यामुळे या ठिकाणी मायनस खालच्या साईडला दोनशे पॉईंट गेलेला आहे. परंतु हा या ठिकाणी ग्रीन आपण मार्किंग करू शकतो जेणेकरून या ठिकाणी तुम्हाला कुठल्या ट्रेडमध्ये प्रॉफिट झाला आहे हे तुम्हाला कळू शकतं. हे शॉर्ट सेलिंगचे ट्रेड्स आहेत. ते जस्ट तुम्ही रेकॉर्ड अशा पद्धतीने मेंटेन करू शकता. त्याच्या आधीच आपण ट्रेड्स बघूया.
आता या ठिकाणी पहा, हा जो पर्टिक्युलर स्विंग हाय जर का बघितला तुम्ही या ठिकाणी, जर का तुम्ही हॉरिझॉन्टल मार्किंग करून ठेवलं असतं तर जेव्हा या ठिकाणी फर्स्ट टाइम रेनको थर्टी फोर ॲव्हरेजच्या वरती प्लॉट व्हायला सुरुवात करेल तेव्हा या ब्रेकआउटला तुम्ही ट्रेड हा घेऊ शकला असता. तर हा हा एक्झॅक्टली दिवस कधीचा होता आणि टाइम कधीचा आहे पहा. या ठिकाणी हा जो ब्रेकआउट आलेला आहे हा बारा ऑगस्टला सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर आलेला आहे. म्हणजे या कॅन्डलला सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या आसपासचा हा ब्रेकआउट आहे, तो तुम्ही या ठिकाणी ट्रेड करू शकला असता. म्हणजे पन्नास हजार सहाशेच्या आसपास ती एंट्री होती आणि या ठिकाणी आठशेपर्यंत वरती गेलाय का हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर हा आठशेपर्यंत आरामात गेलेला आहे. म्हणजे या पर्टिक्युलर ठिकाणी तुमची एंट्री झाली असती आणि पन्नास हजार आठशेपर्यंत आरामात तुम्हाला या ठिकाणी रॅली मिळालेली आहे. पन्नास हजार सहाशेचा आपला एंट्री पॉईंट आहे, पन्नास हजार पाचशे म्हणजे शंभर पॉईंटचीच केवळ रिस्क आहे आणि या ठिकाणी प्रॉपर तुम्हाला दोनशे पॉईंटचा अपसाईडला मोमेंटम पाहायला मिळतो आहे. तर clear cut one is to two या ठिकाणी आरामात टार्गेट देखील आपल्याला मेंटेन ठेवता येतं. या ठिकाणी ॲक्युरेसी देखील खूप छान पद्धतीनं या ठिकाणी मेंटेन होती आहे. तर पन्नास हजार आठशेला आपलं एक्झिट आहे. या ठिकाणी क्लिअर कट दोनशे म्हणजे बॅक टू बॅक आपण या ठिकाणी जर का बघितलं तर तुम्हाला तीन प्रॉफिटेबल ट्रेड्स मिळाले, दोन बाईंगचे मिळाले आणि हा शॉर्ट सेलिंगचा ट्रेड मिळालेला आहे. त्याच्या आधी बघू थोडंसं आपण इतिहासामध्ये की कशा पद्धतीने आधीचे काही सिग्नल्स मिळालेले आहेत. आता या ठिकाणी पहा, इथे जर का बघितलं या पर्टिक्युलर एरियामध्ये इथे रेनको ब्रिक्स खालती झालेले आहेत, परंतु इथे कुठला त्याच्या आधीचा तुम्हाला कुठला स्विंग लो ब्रेक झालेला दिसत नाही, त्यामुळे या ठिकाणी कुठली शॉर्ट सेलिंगची एंट्री झालेली नाहीये. त्यामुळे तो पर्टिक्युलर सिग्नल किंवा ती पर्टिक्युलर फेज आहे ती आपल्याला या ठिकाणी कन्सिडर करण्याची काही गरज नाही. त्याच्या आधी जर का बघितलं तर हा एक या ठिकाणी मला स्विंग हाय दिसतोय, हा रेनकोमध्ये बनलेला एक स्विंग हाय आहे आणि तो या ठिकाणी अपसाईडला ब्रेकआउट मिळाला आहे. परंतु हा जो पर्टिक्युलर ट्रेड आहे हा या ठिकाणी गॅपअपमध्ये मिस झालेला आहे. आता जर का आपण या ठिकाणी हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली आणि जर का आपण या दिवशी बघितलं इथं नऊ ऑगस्टला आपण रेग्युलर कॅन्डलस्टिक्समध्ये बघूया, तर नऊ ऑगस्टला पहा या ठिकाणी हा ट्रेड या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये आपल्याला काही घेता आला नसता, कारण की हा या ठिकाणी गॅपअपने ओपन झालेला आहे. आता रेनको चार्ट जे आहेत हे नॉइजलेस चार्ट असल्या कारणाने तुम्हाला असे या ठिकाणी कंटिन्युअस तुम्हाला ब्रेक्स दिसतील, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा तो ट्रेड एक्झिक्यूट होऊ शकला नसता, कारण की हा या ठिकाणी या दिवशी गॅप अप झालेला आहे. तर असे काही सिग्नल्स आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी कम्प्लिटली अवॉइड करायचे आहेत, परंतु जेव्हा केव्हा लाईव्ह मार्केटमध्ये स्क्रीनवरती ते प्रॉपर स्विंग हाईज किंवा स्विंग लोज ब्रेक होतात तेव्हा रेनकोमध्ये नक्कीच आपल्याला एक प्रिसाईज आपल्याला सिग्नल्स मिळत असतात कम्पॅरेटिव्हली कॅन्डलस्टिक्स जर का आपण कम्पॅरिझन केलं तर. त्यामुळं असे जर का आले गॅपअपमध्ये किंवा गॅपडाऊनमध्ये जर का काही ट्रेड मिस जर का झाले तर that is okay, पण जेव्हा जेव्हा आपल्याला ऑन स्क्रीन ब्रेकआउट्स मिळते तेव्हा आपण नक्कीच या ठिकाणी हंड्रेड पॉईंटचा स्टॉप लॉस आणि टू हंड्रेड पॉईंटचा टार्गेट घेऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीनं आपण एक बँक निफ्टीमध्ये ट्रेडिंग सिस्टीम आपली डिझाईन करून त्याला प्रॉपरली एक्झिक्यूट देखील करू शकतो. तर ही प्रॅक्टिकली ही पॉसिबल आहे एक्झिक्यूट करणं. त्याच्या आधी बघा, त्याच्या आधी जर का या ठिकाणी बघितलं तर हा एक या ठिकाणी स्विंग हाय होता, इथे आपण हॉरिझॉन्टल मार्किंग करूया.
आणि हा स्विंग हाय कधी ब्रेक झालाय तर सकाळी अकरा वाजता सव्वा अकराला ब्रेक झाला. तर हा आरामात या ठिकाणी ट्रेड घेता आला असता आठ ऑगस्टला. आता या ठिकाणी आठ ऑगस्टला आपण येऊ द्या, कॅन्डलस्टिक्समध्ये बघूया आठ ऑगस्टला. तर या ठिकाणी आपली ही एंट्री होऊ शकली असती. आता एंट्री एक्झॅक्टली आपली कधी झाली आहे, पन्नास हजार दोनशेलाच झालेली आहे. आणि त्याच्या खालती जर का बघितलं तर हंड्रेड पॉईंट्स आपण या ठिकाणी स्टॉप लॉस कन्सिडर करूया. तर या वेळेस या पर्टिक्युलर पॉईंटला तुमची एंट्री झालेली साधारणपणे अकरा ते सव्वा अकराच्या दरम्यान या ठिकाणी एंट्री झालेली आहे. आणि तुमचा जो स्टॉप लॉस होता तो हंड्रेड पॉईंट्स आहे. तर हंड्रेड पॉईंट्स या ठिकाणी स्टॉप लॉस तुमचा इंटॅक्ट राहिलेला आहे. तर जर का ही जर का तुम्ही रेड कॅन्डल जर का बघितलीत या पर्टिक्युलर एरियामधली तर याने पन्नास तर एकशे पन्नासचा स्टॉप लॉस म्हणजे खालच्या साईडला मोमेंटम दाखवले. म्हणजे हंड्रेड पॉईंटचा जो स्टॉप लॉस होता फिफ्टी थाउजंड हंड्रेडचा जो तुमचा एस एल होता तो या ठिकाणी इंटॅक्टच राहिलेला आहे, तो या ठिकाणी हिट झालेला नाही. आता फक्त बघूयात की वरच्या साईडला त्याने टार्गेट दिलेलं आहे का. तर या ठिकाणी वरच्या साईडला देखील त्यांनी टार्गेट दिलेले पन्नास हजार चारशे पर चारशे चाळीस पर्यंत अपसाईडला त्यांना या ठिकाणी मोमेंटम दाखवलेला आहे. म्हणजे प्लसमध्ये तुम्हाला या ठिकाणी टू हंड्रेड पॉईंट्स आरामात तुम्हाला या ठिकाणी मिळाले असते. तर अशा पद्धतीने ही खूप सुंदर सिस्टीम आहे. आपण हा देखील ट्रेड आपल्या एक्सेल शीटमध्ये टाकूया की जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की कशा पद्धतीने सिग्नल आहेत आणि कशा पद्धतीने त्याची ॲक्युरेसी देखील आहे. पन्नास हजार चारशे या ठिकाणी आरामात अचीव झाले असतं. या ठिकाणी बघा बॅक टू बॅक आपल्याला या ठिकाणी प्रॉफिटेबल ट्रेड्स या ठिकाणी मिळू शकतात. ही एक चांगल्या पद्धतीची सिस्टीम आहे. याला जर का आपण प्रॉपरली जर का डिझाईन केलं, व्यवस्थित जर का आपण वापरलं तर आपण खूप चांगल्या पद्धतीने बँक निफ्टीमध्ये आपण ट्रेड करू शकतो. तर आशा करतो ही जी सिस्टीम मीच आहे सांगितलेली दाखवली ती तुम्हाला लक्षात आली असेल. जर का चांगल्या पद्धतीने लक्षात आली असेल तर तुम्ही नक्की या सिस्टीमला आधी बॅक टेस्ट करून बघा, महिना दोन महिन्याचा डाटा चेक करा तुम्ही. तुम्हाला जर का कॉन्फिडन्स आला तर तुम्ही सिंगल लॉटनी सी मध्ये किंवा पी मध्ये जेव्हा जसे सिग्नल्स मिळतील, जर का बाईंगचा सिग्नल मिळाला तर कॉल ऑप्शनमध्ये ॲट the money call ऑप्शनमध्ये, आणि जर का सेलिंगचा जर का सिग्नल मिळाला तर तुम्ही at the money call option देखील तुम्ही ट्रेड करू शकता. परंतु जे टार्गेट आणि स्टॉप लॉस जे ठेवायचे ते स्पॉटच्या अनुसार ठेवायचे. म्हणजे जर का तुम्ही स्पॉटमध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं की हंड्रेड पॉईंट्स तुमचा स्टॉप लॉस आहे आणि जर का हंड्रेड पॉईंटचा स्टॉप लॉस पर्यंत खालचा अल्ती मो खाली मुवमेंट जर का आली तर तुम्हाला त्या ठिकाणी कॉलमधनं एक्झिट करायचं आहे, जो काही त्या ठिकाणी लॉस असेल तो. साधारणपणे तुम्हाला या ठिकाणी कॉलमध्ये तुम्हाला पन्नास ते साठ पॉईंटचा तुम्हाला स्टॉप लॉस मिळेल आणि टार्गेट्स तुम्हाला त्याच पद्धतीनं म्हणजे साधारणपणे तुम्ही सिक्स्टी पॉईंटचा स्टॉप लॉस आणि वन ट्वेंटी पॉईंटचं टार्गेट तुम्ही ऑप्शन्सच्या प्रीमियममध्ये तुम्ही कन्सिडर करू शकता. तर आशा करतो की ही व्हिडिओ तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ ही स्ट्रॅटेजी आवडली असेल. जर का आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि आपल्या ट्रेडर मित्रांपर्यंत ही स्ट्रॅटेजी नक्की शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर का तुम्ही Investstocks Marathi या आमच्या यूट्यूब चॅनलला जर का सबस्क्राईब सबस्क्राईब केलं नसेल तर आजच आमच्या मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.